नमस्कार मित्र हो, आपण आज अशी एक माहिती घेणार आहोत, कंटोला रानभाजीविषयक माहिती. कंटोला हे कशासाठीच उपलब्ध असतं आणि कशासाठी चालतं, आपण याच्यावर थोडीशी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, कारण आपल्याला हा असेच व्हिडिओ नवीन नवीन मित्रापर्यंत पोहोचले पाहिजेत. मित्र हो, ही जी रानभाजी आहे ना, ही आहे ना आपल्याला बाजारामध्ये सहसा उपलब्ध करून मिळत नाही. आणि जे काय म्हणतात ना, जे जे जेणेकरून ज्याची बाजारामध्ये असते कमी त्याचीच असते हमी, असंच आपण एक म्हण म्हणूया. कारण याच्या हे बाजारामध्ये ना जास्तीत जास्त उपलब्ध नसते आणि त्या हिशोबाने याचा रेट खूप मिळतो आहे. बाजारामध्ये बघितलं ना 200पर्यंत याचे रेट चालतात, कधी कधी तर 250पर्यंत पण रेट असतात. आणि ही बरीचशी भाजी आजारावर पण काम करते. आणि आता जर बघितलं ना तर जे नवीन पिढीचे जे आता नवीन पिढी आहे त्यांना खूप आजार जडलेला आहे. आजार जडलेला म्हणून काय होतं आणि त्यांच्या खूप समस्या वाढलेल्या आहे. कोणाला नजराचा परिणाम होतो, कोणाची केस गळती होते, कोणाला ॲसिडिटी वाढते. कारण आणि जर आपण ही भाजी जर सेवन केली नेहमी वारंवार जर केली तर आपल्याला ते याच्यामधले आजार कमी होऊन जातात. आणि तुम्हाला जर कुठं जर मिळत नसले तुम्ही बाजारातून विकत आणू शकता, कारण बाजारात पण बाजारामध्ये असतात खूप. आणि बाजारात नसले तर तुम्ही जंगलातून आणू शकता, शेतातून आणू शकता. आणि ही आपण भाजी एक वल्ली पण करू शकतो आणि हिची वाळून पण केलं जाते. ती वाळून कशी केल्या जाते बघा. काय करायचं बाजार, आपण काय करायचं, बाजाराला जायचं, बाजाराहून वल्ली करटोले आणायची आणि करटोले आणले की त्यांना काय करायचं, चिरून ठेवायचे आणि वाळत घालायचं. वाळत घातलं ना की ते आपण बरेचसे 5-6 दिवस वाळले की वाळल्याच्यानंतर त्यांना ठेवून द्यायचं. आणि जेव्हा आपल्याला त्यांचे खाण्याची इच्छा झाली तेव्हा आपण ते खाऊ शकतो. कारण ते वाळलेले कंटोले जे असतात ना, जे वाळलेले कंटोले असतात ना, ते आपण खापा करून वाळू घालतो आहे. ते जर आपण आठवड्याला एकदा जर भाजी करून खाल्ली ना तर ते पण खूप छान असते. आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन भरपूर असते. व्हिटॅमिन असल्यामुळं काय होतं, आपल्याला वारंवार झालेल्या तकलीफ, ॲसिडिटी असो, डोकेदुखी असो, केस गळती, आपल्याला शुगर असली त्याच्यावर पण त्याचा इलाज होतो. आणि आपण जर नेहमी सेवन जर केलं, आठवड्यातून एकदा एक वेळेस जर भाजी खाल्ली तर याचा आपल्याला बऱ्याचशा आजारावर त्याचे फायदे होतात. आणि सहसा करून हे बाजारामध्ये भाजी उपलब्ध होत नाही, कारण काय झालं आहे, शेतकऱ्याकडे याची लागवड जास्त नाही आहे. आणि कारण 10 वर्षेसुद्धा याची ना मागणी असणार आहे. कारण जेणेकरून शेतकऱ्याला समस्या आहे लागवडीच्या, यांना बियाणं मिळत नाही. तुम्हाला जर करटुले खाण्याची इच्छा झाली असेल तर तुम्ही बाजारात जा, बाजारातून विकत आणा, विकत आणून त्यांची ताज्या भाजीचा आस्वाद घ्या, कारण त्याच्यापासून आपल्याला भरपूरसे व्हिटॅमिन्स मिळते आणि बऱ्याचशा आजारावर काम करते. काय झालं आता बाजारामध्ये ना जे बाजारात मिळत नाही त्याला खूप मागणी असते आणि हे सरासरी बाजारामध्ये मिळत नाही. तुम्हाला कुठल्याही आजाराच्या समस्या असू द्या, तुम्ही जर कधी हे करटुले वाळून ठेवले आणि याचं चूर्ण करून जर आपण दररोज उपाशापोटी एक 5 ते 6 ग्रॅम मधामध्ये घेतलं किंवा गाईच्या दुधामध्ये जर घेतलं तर आपल्याला जर जवळपास आपण एक महिना जर याचा आपण कोर्स जर केला ना तर कुठलाही आपल्याला जुना आजार असला तर तो आपल्याला निश्चित आपल्याला तो मदत करू शकतो. वाळू घालायचे करटुले आणि करटुले वाळू घातल्यानंतर काय चूर्ण बनवायचं. चूर्ण बनवल्याच्यानंतर आपण काय करायचं, ते चूर्ण आहे ना सकाळी अन्नाच्या पोटी म्हणजे उपाशी पोटी ते आपण जर सेवन केलं गाईच्या दुधात किंवा मधामध्ये तर 100% आपल्याला जुनाट आजारावर आपला जुनाट आजारावर आहे ना त्याचा बरेचसे फायदा होतो. मित्र, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या, कारण मी तुम्हाला बरीचशी माहिती अशा व्हिडिओतून सांगणार आहो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.